महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स अँड ॲग्रिकल्चरचे आदरणीय ललितजी गांधी सर आपल्याबरोबर आहेत. सरांचा परिचय खरं तर खूप मोठा आहे. वेळेकडे लक्ष देता मी सगळा परिचय वाचत नाही, पण मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की उद्योग जगताशी निगडीत अनेक संस्थांवरती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती सर सातत्याने काम करत आहेत. आणि त्यामध्ये मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या डेलिगेशनमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. इतकंच नव्हे तर राष्ट्रपती महोदयांबरोबर, दोन तत्कालीन राष्ट्रपती महोदयांबरोबर त्यांनी डेलिगेशनमध्ये काम केलेलं आहे. भारताचं प्रतिनिधित्व विविध बिझनेस फोरममध्ये जपानपासून स्वीडनपर्यंत, मला वाटतं जवळजवळ अर्ध्याहून अधिक जगाची भ्रमंती त्यांनी या डेलिगेशन्सच्या माध्यमातून केलेली आहे. आणि इतकी अनुभवी व्यक्ती, इतकं ज्यांचं विजन मोठं आहे, अशी व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करायला लाभते, हा निश्चितच आपल्यासाठी खूप मोठा लाभ आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये ललित सरांचं या मंचावरती स्वागत करूया.
आणि मला वाटतं या टाळ्या जोरदार वा-, वाजल्या पाहिजेत, कारण गांधींसाठी टाळ्या वाजल्या की पैसा आपोआप येतो, त्यामुळे जरा जोरदार.
Mi Udyojak Honarach या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांना जीवन गौरव पुरस्कार दिला ते आपल्या सर्वांचे आदरणीय मार्गदर्शक श्री दुगाडे साहेब. एक उदय सामंत गेले तरी दुसरे इथं आहेत. दोन्ही उदय सामंत, निलेश मोरे, संतोष पाटील आणि सर्वच व्यासपीठावरील उपस्थित असलेले मान्यवर, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सर्व उद्योजक व होऊ घातलेले उद्योजक. कार्यक्रम सुरू झाल्यापासून प्रत्येक वक्त्याने अतिशय छान असं वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. महाराष्ट्र चेंबरचा अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर बोलायला उभं राहताना मला अतिशय मनापासून आनंद होतोय. जी संस्था गेल्या शंभर वर्षापासून या राज्याच्या आर्थिक उन्नतीसाठी काम करते आणि खऱ्या अर्थानं ज्या महाराष्ट्र चेंबरनं या महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाचा पाया रचला, ती या राज्याच्या व्यापार उद्योग क्षेत्राची शिखर संस्था, महाराष्ट्राचा सुपुत्र सोलापूरमध्ये ज्यांनी जन्म घेतला ते शेठ वालचंद हिराचंद यांनी या संस्थेची एकोणीसशे सत्तावीस साली स्थापना केली. ती महाराष्ट्रीयन उद्योजकाला, महाराष्ट्रीयन माणसाला व्यापार उद्योगात आणण्यासाठी. शेठ वालचंद हिराचंद असतील, त्यांचे त्यावेळचे सर सहकारी आबासाहेब गरवारे, लक्ष्मणराव किर्लोस्कर, शंतनुराव किर्लोस्कर, बाबासाहेब डहाणूकर या सर्व मंडळींनी प्रामुख्याने नोकरी करणाऱ्या महाराष्ट्रीयन माणसाला व्यापार उद्योजकात कसं आणता येईल. ब्रिटिश राजवटीमध्ये ज्यावेळी आपल्याला व्यापार उद्योगाचे परमिशन्स भारतीय लोकांना दिले जात नव्हते, त्यावेळी चेंबर ऑफ कॉमर्स या जगन्मान्य संकल्पनेचा आधार घेऊन महाराष्ट्रीयन माणसाला या परमिशन्स कशा मिळवून देता येतील, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगात कसं आणता येईल, यासाठी या चेंबरची स्थापना केली आणि अनेक लोकांना या महाराष्ट्रामध्ये उद्योगामध्ये आणलं आणि महाराष्ट्राचं औद्योगिकरणामध्ये असलेलं देशातलं अव्वल स्थान रचण्याचा पाया त्यांनी त्या काळापासून घातला. आपल्या सर्वांना कदाचित माहिती असेल, या देशातली पहिली मोटर कार कोणती आहे?
प्रीमियर पद्मिनी जी कुर्ल्याच्या प्लॅन्टमध्ये बनली, शेठ वालचंद हिराचंद यांनी बनवली. भारतातला पहिला विमान बनवण्याचा कारखाना, ज्या काळात सायकल बाळगणं हे सुद्धा स्वप्न असायचं, त्या काळात भारताने स्वतःचा विमान बनवण्याचा कारखाना उभा करावा असं स्वप्न शेठ वालचंद हिराचंद यांनी पाहिलं. आणि एकोणीसशे एकोणचाळीस साली बेंगलोरमध्ये हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडची त्यांनी स्थापना केली. त्यांचे त्यावेळचे सहकारी होते एम विश्वेश्वरय्या आणि म्हैसूरचे महाराज आणि अन्य अनेक गुंतवणूकदारांना एकत्र करून त्यांनी त्या कारखान्याची स्थापना केली. भारतातला पहिला जहाज निर्मितीचा कारखाना हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेड त्यांनी विशाखापट्टणमला उभा केला. आणि या भारतातली जमशेदपूरच्या आधीची पहिली उद्योगनगरी त्यांनी महाराष्ट्रात उभारली, ती आज वालचंद नगर म्हणून ओळखली जाते, ज्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग त्यांनी उभा केले. त्या काळामध्ये त्यांनी साखर कारखाना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी एक प्रचंड मोठा खाजगी क्षेत्रातला साखर कारखाना उभा केला. आणि त्या साखर कारखाना उभा करताना सोळा हजार एकर जमीन ऊसाच्या लागवडीसाठी खरेदी केली आणि सोळा हजार एकर जमीन लीजवर घेतली आणि बत्तीस हजार एकर जमिनीमध्ये ऊसाच्या लागवड करून त्या ठिकाणी कारखाना उभा केला. त्या ठिकाणच्या ऊसाची वाहतूक करण्यासाठी त्यांनी रेल्वे ट्रॅक बांधला होता. अशा दृष्ट्या उद्योजकांना या महाराष्ट्र चेंबरची स्थापना केली. एकोणीसशे सत्तावीस सालापासून या चेंबरचं नाव हेच आहे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स. आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे मला माहीत नाही हा इतिहास. या राज्याचं नाव एकोणीसशे साठपर्यंत बॉम्बे प्रेसिडेन्सी असं होतं. द्विभाषिक राज्य झाल्यानंतर, महाराष्ट्र आणि गुजरात वेगवेगळे झाल्यानंतर या राज्याला जे आंदोलन झालं स-, संयुक्त महाराष्ट्राचं, त्या आंदोलनाचं मुख्यालय हे महाराष्ट्र चेंबरचं कालाघोडाजवळचं मुख्यालय होतं. आणि यशवंतराव चव्हाण, नानासाहेब गोरे हे सगळी मंडळी त्यावेळच्या आंदोलनातली ही त्या काळी चेंबरच्या कार्यालयात बसून या आंदोलनाचं काम पाहायची. आणि ज्यावेळी हे दोन राज्य करायचा निर्णय झाला तर या राज्याला नाव काय द्यायचं हे ज्यावेळी चर्च प्रश्न चर्चेला आला त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी त्या ठिकाणी चेंबरच्या ऑफिसमध्ये बसून ठरवलं की हे जे नाव आहे महाराष्ट्र, राष्ट्र में बडा महाराष्ट्र, हेच नाव या राज्याला दिलं पाहिजे. या राज्याला नाव देणारं चेंबर या महाराष्ट्र चेंबर आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. या देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये चेंबर ऑफ कॉमर्स आहेत, पण प्रत्येक राज्याच्या नावानं ते चेंबर तयार झालेले आहेत. हे एकमेव चेंबर असं आहे ज्या चेंबरच्या नावावरून या राज्याला नाव दिलं गेलं. आणि खऱ्या अर्थाने या राज्यातल्या व्यापार उद्योगाला बळ देण्याचं काम प्रत्येक अध्यक्षाने आतापर्यंत केलं. मी चाळीसावा अध्यक्ष आहे. आतापर्यंतच्या दिग्गज अशा एकोणचाळीस अध्यक्षांनी या राज्यातल्या प्रत्येक उद्योजकाला, प्रत्येक संस्थेला बळ देण्याचं काम केलं. आणि महाराष्ट्रातल्या उद्योजकांना, महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांना बळ देण्याचं काम करणाऱ्या अशा प्रत्येक उपक्रमाला सहाय्य करण्याची भूमिका महाराष्ट्र चेंबरनं गेले शंभर वर्ष सातत्याने घेतलेली आहे. मी फार वेळ घेणार नाही, अनेक वक्ते माझ्यानंतरही बोलणारे आहेत.
परंतु या महाराष्ट्रातल्या उद्योगाला उद्योगविषयक धोरण बनवण्यामध्ये सुद्धा सरकारच्या पॉलिसीमध्ये इंटरव्हेन करण्याचं काम महाराष्ट्र चेंबरनं गेले शंभर वर्ष सातत्यानं केलेलं आहे. या राज्यात औद्योगिक वसाहती असाव्यात ही संकल्पना एकोणीसशे पंचावन्न साली महाराष्ट्र चेंबरनं सरकारला दिली आणि त्यानंतर एम I D सीची संकल्पना जन्माला आली आणि या राज्यात औद्योगिक वसाहती सुरू झाल्या. त्यानंतरच्या काळामध्ये सहकारी औद्योगिक वसाहत स्थापनेची संकल्पना महाराष्ट्र चेंबरनं सरकारपुढं मांडली आणि वसंतदादा पाटील असताना सहकारी औद्योगिक वसाहती मोठ्या प्रमाणात स्थापन केल्या गेल्या. अशा अनेक प्रकारची धोरणं या सरकारला देण्यामध्ये महाराष्ट्र चेंबरनं अतिशय मोलाचं असं काम वेळोवेळी सातत्यानं केलेलं आहे. आज हा मराठी माणसाला उद्योजक बनवण्यासाठी सहाय्य करण्याचा किंवा त्याला प्रेरणा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला नक्कीच कौतुकास्पद असा कार्यक्रम आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण एकतर उद्योगामध्ये असलेले किंवा उद्योजक होऊ पाहणारे हे सर्वजण एकत्र या ठिकाणी उपस्थित आहेत. मगाशी उदय सामंत यांनी सी एम ई जी पीचा उल्लेख केला. गेले वर्ष दीड वर्ष आम्ही दोघंही सातत्यानं अनेक जिल्ह्यामध्ये या संदर्भात फार मोठ्या प्रमाणात काम करण्याचा प्रयत्न केला आणि ज्या बँकांची मानसिकता मराठी माणसाला कर्ज देण्याची होत नव्हती किंवा दिलंच जात नव्हतं, त्याला उभेच करत नव्हते, त्यांना त्यांच्या भाषेत सांगण्याचं काम या उद्योगमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, रिजेक्ट केलेली चारशे प्रकरणं त्यांना मंजूर करावी लागली. असं पूर्ण रा-, राज्यभर आपण गेल्या वर्षभर उदय सामंतांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आणि अशाच प्रकारचा अनेक गोष्टी आपल्याला अडचणी येतात, त्यामध्ये सहाय्य करण्याची भूमिका जसं सरकार घेतं त्या सरकारच्या बरोबरीनं काम करून महाराष्ट्र चेंबर असेल आपल्यासारख्या सगळ्या संस्था आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. महाराष्ट्र चेंबरनं गेल्या दोन वर्षाच्या माझ्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही जे काही निर्णय घेतले त्यामध्ये महाराष्ट्र हा डिजिटलायझेशनमध्ये व्यापार उद्योगामध्ये सुद्धा पुढं असला पाहिजे. यासाठी महाराष्ट्रामध्ये जेवढे व्यापार उद्योग आहेत आणि ज्यांची स्वतःची वेबसाईट नाही त्यांची वेबसाईट चेंबरतर्फे मोफत बनवून दिली जाते. ज्यांना कोणाला स्वतःच्या प्रोडक्टची वेबसाईट बनवायची असेल त्यांनी चेंबरकडे संपर्क करावा. आठव्या दिवसापर्यंत त्यांची वेबसाईट बनवून दिली जाईल, कोणतंही शुल्क न आकारता. ज्या सी एम ई जी पीचा उदय सामंत उद्योगमंत्र्यांनी उल्लेख केला त्या सी एम ई जीमध्ये आपली सर्वात मोठी अडचण होते प्रोजेक्ट रिपोर्ट कोण बनवणार, आम्हाला गाईड कोण करणार. तर ज्यांना ज्यांना सी एम ई जी पीमध्ये अर्ज करायचा आहे त्या सर्व युवकांना प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचं सेवा महाराष्ट्र चेंबर विनामूल्य उपलब्ध करून देते. याचाही फायदा आपण सर्वांनी ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी घ्यावा अशी विनंती या निमित्तानं करतो. या कार्यक्रमाच्या आयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना याने एकत्रित आणलं आणि आम्हाला आपल्याबरोबर संवाद साधण्याची संधी दिली, आमचा मान सन्मान केला, याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. ज्यांना ज्यांना आपण पुरस्कृत केलं त्या सर्व पुरस्कार विजेत्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.